काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या राजीनाम्याचे पडसाद बदलापुरातही उमटले असून बदलापूर शहराध्यक्ष संजय जाधव यांनीही दयानंद चोरघे यांच्या समर्थनार्थ राजीनामा दिला आहे. संजय जाधव यांच्यासोबत बदलापूर काँग्रेसमधील पदाधिकारी असलेले सुरेंद्र भालेराव, अभिषेक जाधव, हृदयराज पुष्कराज, पराग काळे, यडवट नाडर, पवन गुप्ता, मयांक श्रीवास्तव, अमित काकडे, भरत जाधव, सुरेश आंबेकर, सुनील खरात, राज शर्मा, अर्जित कानोजिया, तेजस सोनावणे, मच्छिंद्र जाधव, मनोज शुक्ला, साजिल मुल्ला, आशुतोष फणसे, किशन बर्नवाल, तेजस शिरसाट, सुनील खरात या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. बदलापूरमध्ये संजय जाधव व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने बदलापूर शहरात काँग्रेसचे अस्तित्व धोक्यात आले आहे. दयानंद चोरघे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ठाणे ग्रामीणमध्ये काँग्रेसला सुगीचे दिवस आले होते. मात्र त्यांचा राजीनामा झाल्यानंतर ठाणे ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसमधील पदाधिकारी राजीनामा देत आहेत. त्यामुळे ठाणे ग्रामीणमध्ये काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र कसे थांबवावे असा प्रश्न प्रदेश काँग्रेसला पडला आहे.